waghala शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत लोकांना व्यक्तिगत टीका टिप्पणींमध्ये काहीही स्वारस्य नाही. लोकांचा कल विकासाकडे आहे अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाणांनी दिली आहे. हे यश माझ्या पक्षाचे आहे. केंद्रीय नेतृत्व पंतप्रधान narendra modi यांचे आहे, तर राज्यातील नेतृत्व devendra fadnavis आहे. त्या यशामध्ये माझाही खारीचा वाटा असल्याचं अशोक चव्हाणांनी म्हटलंय.
आपण पाहिलं, लोकांची पसंती ही व्यक्तिगत टीका टिप्पणीवर लोकांचा काही स्वारस्य नाही. लोकांचा जो कल आहे तो विकासाकरता आहे. मागच्या कालावधी लोकांनी मला खूप माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम मदत केली, भरपूर जागा त्यावेळेस निवडून आला. आणि यावेळेससुद्धा मी जरी भाजपामध्ये गेलो नंतरसुद्धा लोकांनी माझी साथ सोडलेली नाही, हा अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि लोकांनी साथ मला दिली आणि आपण पाहाल की नांदेडमध्ये पंचेचाळीस जागा आम्ही निवडून आणल्या, म्हणजे स्पष्ट बहुमत आम्ही प्राप्त केलेलं आहे.
पन्नास जागा येतील असं तुमची अपेक्षा आता?
एक अंदाज होता मला, चार पाच जागा फार थोड्या मताने गेल्या आहेत. रिकाउंटिंग कदाचित झालं असतं, जे झालं नाही दुर्दैवाने, तर त्या तेही चार पाच जागा वाढल्या असत्या. पण ठीक आहे, तर निवडणुकीमध्ये हारजीत होत राहते.
हे यश कुणाचं आहे?
पक्षाचं हे यश माझ्या पक्षाचं आहे, माझ्या केंद्रीय नेतृत्व मोदी साहेबांचं आहे, devendra fadnavisांचं आहे आणि त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे.